इयत्ता सातवी, विषय विज्ञान, धडा पाचवा, अन्नपदार्थाची सुरक्षा व स्वाध्याय. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. किरणीय निर्जलीकरण, पाश्चरीकरण, नैसर्गिक परिरक्षक, रासायनिक परिरक्षक. एक. शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे निर्जलीकरण याला असे म्हणतात. दोन. दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थाच्या परीक्षणाच्या या पद्धतीला पाश्चरीकरण असे म्हणतात. तीन. मीठ हे नैसर्गिक परिरक्षक आहे. चार. व्हिनेगर हे रासायनिक परिरक्षक आहे. प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. एक. दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? उत्तर. पाश्चरीकरण पद्धतीने दूध ऐंशी अंश सेल्सिअस तापमानापर्यंत पंधरा मिनिटे तापवले जाते व नंतर ताबडतोब ते थंड केले जाते. यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन दूध दीर्घकाळ टिकते. दोन. भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? उत्तर. भेसळयुक्त अन्नामुळे खाणाऱ्याच्या आरोग्याला धोका पोचतो. अन्नातील वेगवेगळ्या भेसळीचे परिणाम शरीरावर होतात. आजार किंवा विषबाधा होऊ शकते. दीर्घकाळापर्यंत भेसळयुक्त अन्न खाल्ल्याने शरीरातील महत्त्वाच्या अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. तसेच कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. तीन. घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आई-बाबा काय काळजी घेतात? उत्तर. घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी माझी आई अन्नपदार्थ थंड ठिकाणी ठेवते. दोन. अन्नपदार्थ वाळवून, सुकवून किंवा उकळून हवाबंद डब्यात ठेवते. तीन. या विविध पद्धतीमुळे अन्नपदार्थात होणारी सूक्ष्मजीवांची वाढ रोखली जाते आणि अन्न खराब होत नाही आणि अन्न सुरक्षित राहते. चार. अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? उत्तर. अन्नाचा बिघाड अतिशय सहजरित्या होतो. शेतापासून ते ग्राहकापर्यंत अन्न वाहतूक करतानाच अन्नपदार्थांना इजा पोहोचू शकते. दोन. अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवण, अयोग्य वाहतूक इत्यादीमुळे अन्न खराब होते. काही नाशिवंत अन्नपदार्थ लवकर खराब होतात. तीन. दूध, मांस इत्यादी आम्ल किंवा आम्लारीयुक्त असतात. त्यांच्यात अंतस्थ बदल होत असतात. चार. रासायनिक प्रक्रिया होऊन अन्नपदार्थ बिघडतात. काही अन्नपदार्थाचा धातूशी संपर्क झाल्यास अशा प्रक्रिया होतात. पाच. हवा, पाणी, जमीन यामधील सूक्ष्मजीव किंवा परिसरातील कीटक अन्नामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे अन्नबिघाड होतो.
पाच. अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर तुम्ही कराल? उत्तर अन्नपदार्थ थंड करणे, वाळवणे, सुकवणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे या विविध पद्धतीमुळे अन्नपदार्थात होणारी सूक्ष्मजीवांची वाढ रोखली जाते आणि ते खराब होत नाही. प्रश्न तिसरा, काय करावे बरे? एक. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. उत्तर उघड्यावर ठेवलेली मिठाई कधीही खाऊ नये. त्यावर हमखास माशा बसलेल्या असतात. असे अन्न दूषित असते व त्यामुळे पोटाचे आजार होऊ शकतात. अन्न सुरक्षितता आणि मानांकने कायदा दोन हजार सहा अनुसार अशा या दूषित मिठाई विक्रेत्यावर कारवाई करता येते. त्यासाठी नजीकच्या नगरपालिका या कार्यालयात तक्रार करावी. इतर ग्राहकांना अशी दूषित मिठाई घेण्यापासून परावृत्त करावे. दोन. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. उत्तर अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवणाऱ्या पाणीपुरी विक्रेत्याला जागृत करावे. अस्वच्छतेमुळे कोणते विकार होतील याची जाणीव त्याला करून द्यावी. आपण अशा ठिकाणीही खाणे टाळावे. तीन. बाजारातून भरपूर भाजीपाला, फळे विकत आणली आहेत. उत्तर बाजारातून भाजीपाला व फळे आणल्यावर ती स्वच्छ करावीत. व्यवस्थित धुवून कोरडी करावीत. त्यानंतर ती रेफ्रिजरेटरच्या भाजी ठेवायच्या कप्प्यात सुरक्षित ठेवावीत. फ्रीज नसेल तर टोपलीत किंवा कापडी पिशवीत नीट झाकून ठेवावीत. चार. उंदीर, झुरळ, पाल यापासून अन्नपदार्थाचे रक्षण करायचे आहे. उत्तर अन्नपदार्थ नीट झाकून ठेवावेत. जिथे उंदीर व झुरळे फिरणार नाहीत अशी उंचावरील जागा निवडावी. फडताळात किंवा रेफ्रिजरेटरमध्ये ठेवल्यास अन्नपदार्थ सुरक्षित राहतील. चार. आमच्यातील वेगळा कोण हे शोधा. एक. मीठ, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेंझॉएट. उत्तर मीठ. दोन. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मेटॅनिल येलो, हळद पावडर. उत्तर हळद पावडर. तीन. केळी, सफरचंद, पेरू, बदाम. उत्तर बदाम. चार. साठवणे, गोठवणे, निवडणे, सुकवणे. उत्तर साठवणे. प्रश्न पाचवा, खालील तक्ता पूर्ण करा. पदार्थ भेसळ. एक. हळद पावडर, मेटॅनिल येलो. दोन. मिरी, पपईच्या बिया. तीन. रवा, लोह किस. चार. मध, गुळाचे पाणी.
प्रश्न सहा. असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. एक. गुणात्मक अन्न नासडी होत आहे. उत्तर. अन्नाच्या गुणात किंवा दर्जात नाश होऊन घट होणे म्हणजेच अन्नाची गुणात्मक नासडी होणे. दोन. अन्नाची गुणात्मक नासडी होण्याची कारणे. एक. अन्न सुरक्षेच्या चुकीच्या पद्धती वापरून अन्नरक्षण करणे. परिरक्षकांच्या प्रमाणाबाहेर म्हणजेच अतिरेकी वापर करणे. तीन. अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे अशा चुकीच्या स्वयंपाक पद्धती. चार. अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोचवण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज चुकणे. आणि पाच. द्राक्षे, आंबे अशा नाशवंत फळांची अयोग्य हाताळणी करणे. उपाय. ज्या कारणाने अशी गुणात्मक अन्न नासडी होते ते कारणे प्रथम शोधून काढावीत. जर स्वयंपाकघरात चुकीच्या पद्धतीने अन्न शिजवणे किंवा अन्नाचे साठवणूक होत असेल तर ती थांबवली पाहिजे. बाजारातून फळे, भाज्या आणताना त्यांची हाताळणी सुयोग्यरित्या केली पाहिजे. दोन. शिजवलेला भात कच्चा लागत आहे. उत्तर. भात शिजवताना पुरेसे पाणी त्यात घातलेले नसले तर भात कच्चा राहतो. उपाय. अशा भाताला पुन्हा वाफ काढावी आणि खावा, फेकून देऊ नये. तीन. बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. उत्तर. बाजारातून आणलेला गहू योग्य पद्धतीत साठवलेला नसला की तो दमट आणि ओलसर होऊ शकतो. पावसाळी वातावरणात असे बऱ्याच वेळा होऊ शकते. आपण बाजारातून आणताना देखील त्याला ओल लागलेली असू शकते. उपाय. असा गहू उन्हात वाळत घालावा. अशा प्रकारे तीन ते चार वेळा उन्हात वाळवल्यानंतर कोरड्या किंवा हवाबंद डब्यात भरून ठेवावा. चार. दह्याची चव आंबट, कडवट लागत आहे. उत्तर. दही विरजण लावताना लावलेले विरजण खराब झाले असेल तर दही आंबट किंवा कडवट लागते. कधीकधी जास्त दिवस उलटून गेले असले तरीही असे दही आंबट किंवा कडवट लागते. दह्याची साठवण योग्य त्या तापमानाला व्यवस्थित केली नसेल तरी दही खराब होते. उपाय. कडवट दही टाकूनच द्यावे. आंबट दह्याचे ताक करून किंवा साखर घालून वापरता येते. पाच. खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे. उत्तर. कापलेल्या फळात रासायनिक प्रक्रिया चालू होतात आणि त्यामुळे ते काळे पडते. उपाय. कापल्याबरोबर लगेच अशी फळे बंद डब्यात झाकून ठेवावीत. त्या फोडींना हलकासा मिठाचा किंवा साखरेचा थर लावला तर हे काळे पडण्याचे प्रमाण कमी होते.
प्रश्न सातवा, कारणे लिहा. एक. पाच अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. उत्तर, थंड तापमानात जैविक प्रक्रिया होत नाहीत. जीवाणू, बुरशी असे उपद्रवी सूक्ष्मजीव अन्नावर परिणाम करू शकत नाहीत. म्हणून अन्नपदार्थ पाच अंश सेल्सिअस तापमानाला सुरक्षित राहतात. दोन. सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. उत्तर, बुफे पद्धतीत आपल्याला हवे तितकेच जेवण खाणे प्लेटमध्ये घ्यायचे असते. अन्नाचा अपव्यय होऊ नये म्हणून ही पद्धत सुरू करण्यात आली असावी. पारंपरिक पंक्तीच्या भोजनात आग्रह करून अन्नाची नासाडी केली जाते. म्हणून सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात.